Shirpur शहरात चंदन आबा फाउंडेशन, नेताजी परिवार युथ फ्रेंड सर्कल व गंगाई चिल्ड्रन हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने स्वर्गीय चंदन सिंह राजपूत यांच्या जयंतीनिमित्त गंगाई चिल्ड्रन्स हॉस्पिटल येथे सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तालुक्यातील गरजू लोकांनी शिबिराचा लाभ घेतला. स्वर्गीय चंदनसिंह राजपूत यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांच्या स्मृतींना उजाळा देत मित्रपरिवाराने भावपूर्ण अभिवादन केले. यानंतर शिबिरासाठी आरोग्य सेवेचे योगदान देण्यासाठी आलेल्या सर्वच डॉक्टरांचे स्वागत व सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बोलताना मान्यवरांनी स्वर्गीय चंदन आबा यांचा जीवनपट उलगडला. त्यांनी दाखवलेल्या समाजसेवेचा मार्ग, त्यांनी आयुष्यभर केलेली गोरगरिबांची सेवा, उभ्या केलेला मित्रपरिवार, जीवनातील त्यांचे मार्गदर्शक तत्व, जिवंत माणुसकीचा झरा, मित्रांच्या गळ्यातील ताईत, परिवारासाठी असलेले अनमोल सारथी आणि अति अल्पावधीत कमी काळात राजकीय, सामाजिक जीवनात लोकांच्या स्मरणात आणि हृदयात त्यांनी आपल्या कार्याने घर केले, अशा स्वर्गीय चंदन आबा यांच्या अनेक आठवणींना यावेळी उजाळा देण्यात आला. या प्रसंगी मोठ्या संख्येने आरोग्य सेवेचा लाभ घेणारे लाभार्थी, मित्रपरिवार, समाज बांधव, सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवर आणि परिवारातील सदस्य उपस्थित होते.